चामुंडाय विचे. ओम ऐं ह्रीं क्लीं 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 चामुंडाय विचे.
श्री स्वामी समर्थ श्रोते हो, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपलं Krupa Chatra Swami YouTube चॅनलवर. आजचा व्लॉग बनवण्याचं विशेष कारण म्हणजे आज स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने खरंच माझ्या घरामध्ये श्री दुर्गा सप्तशती पाठाची आज खूप सुंदर अशी सेवा स्वामी महाराजांनी करून घेतली, आई भगवतीने करून घेतली आणि खरंच इतकं प्रसन्न वाटतंय घरामध्ये, एक वेगळीच ऊर्जा आपण म्हणत असतो त्याच प्रकारे असं काहीतरी, आणि हे नेहमी मला जाणवत असतं. आणि हा योग म्हणजे तिसऱ्यांदा आलेला आहे की स्वामी महाराजांच्या आणि आई भगवतीच्या कृपा आशीर्वादाने माझ्या घरामध्ये मी दुर्गा सप्तशतीचे पाठ घेऊ शकले. तर हा तिसरा टाईम असावा मला असं वाटतं. तर आजही खूप संख्येने अशा भगिनी उपस्थित होत्या आणि सगळ्यांनी सगळ्यांनी खूप सुंदर अशी सेवा पार पाडली. अगदी म्हणजे म्हणावं तितकं कमीच आहे. खरंच स्वामी महाराज हे आपल्या बालकाची, आपल्या लेकरांची खरंच खूप काळजी घेतात. शाकंभरी नवरात्र होती, त्या नवरात्राच्या निमित्ताने मी पाठ सुरू केलेले होते आणि अशी मनामध्ये बळकट इच्छा होती की माझ्याही घरामध्ये ह्या महिन्यामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ सगळ्या जणी माझ्या घरी यावे आणि हा पाठ माझा पूर्ण व्हावा. आणि खरंच स्वामी महाराजांनी ती सेवा पार पाडून घेतली. खरंच खूप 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 छान वाटतंय मला. अशीच स्वामी महाराजांनी आई भगवती माझ्याकडून अशीच सेवा करून घेत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. श्रोते हो, बऱ्याच अशा गोष्टी असतात की त्या शेअर कराव्याशा वाटतात, पण आपलं चॅनल हे कथा, अनुभव हे सगळं काही सांगत असतं आणि त्याचप्रमाणे आजही माझ्यासोबत तसाच अनुभव घडलेला आहे. ज्यावेळेला आरती सुरू होती आई भगवतीची, जणू माझ्यासाठी ती आशीर्वाद देण्यासाठी उभी होती मला. परिस्थिती माणसाची कशी असो, पण खरोखर जर तुम्ही मनापासून तिला हाक मारत असाल तर खरंच आई भगवती आपल्याला आशीर्वाद द्यायला येतेच. आणि तसंच काही माझ्यासोबत आज घडलं. म्हणजे आता केंद्रातही गेलो तर जर स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना आपण म्हणत असो किंवा घरात असं महाराजांचं ज्या वेळेला अभिषेक करावा, सकाळच्या वेळेला आरती करावी, संध्याकाळच्या वेळेला करावं, त्यावेळेला असं मन असं अगदी एवढं भरून येतं की का कुणास ठाऊक काही कळत नाही. पण नक्कीच असं वाटतं की ज्या वेळेला आपल्या डोळ्यात अश्रू येतात, आपल्या डोळ्यात ज्या वेळेला अश्रू येतात त्यावेळेला आपण आपल्या भगवंताशी एकनिष्ठ होत असतो. हा दृढ भाव अगदी माझ्या मनात आता पूर्णपणे ठाम मांडून बसलेला आहे. असं बऱ्याच वेळा माझ्यासोबत घडतं आणि आजही मला ते जाणवलं, मी अनुभवलं की देवघरामध्ये जो आई भवानीचा, आई मनुदेवीचा जो फोटो आहे, माझ्या कुलदैवतेंचा, तर आरती सुरू होते आणि अचानकच माझ्या डोळ्यामध्ये पाणी यायला लागलं. मला जणू जसं कोणीतरी समोरून मला काहीतरी सांगत आहे याची भावना मला माझ्यात जणू जशी काही वेगळीच एक एनर्जी उत्सर्जित झाली. आणि हे अनुभव फक्त स्वामी सेवेकरी अनुभवू शकतात. जे नास्तिक आहे त्यांना तुम्ही कितीही सांगण्याचा प्रयत्न करा, त्यांना तुम्ही कितीही सांगण्याचा प्रयत्न करा, त्यांच्या मनामध्ये ह्या गोष्टी नाही रुचत. श्रोते हो, खरंच तुम्हालाही जर वेळ मिळाला तर अशीच आपली स्वामी महाराजांची सेवा करत राहा, नामस्मरण करत राहा आणि त्या भक्तीमध्ये लीन व्हा. हा देह, हा जन्म फक्त एकच वेळा मिळणार आहे आणि हे सगळं नाशवंत आहे. आज आपण म्हणतो हे माझं आहे, ते माझं आहे, ते माझं आहे, पण ज्या वेळेला हे जग आपण सोडून जातो त्यावेळेला फक्त आठवणी आणि आपलं नामस्मरण. आठवणी तर आपण आपल्या लोकांसाठी ठेवून जातो हो, पण जे आपलं कर्म आहे, ज्या आपल्या नामस्मरणाची ताकद आहे, त्याच्याने आपल्याला आपल्या परमेश्वराजवळ, त्याच्या चरणाजवळ नक्कीच जाण्याचा योग येत असतो. माझं अध्यात्माचं ज्ञान एवढं नाही आहे, मी म्हणणारच नाही, पण जेवढं आहे त्याच्यानुसारच, जेवढं अनुभवलं आहे त्याच्यावरूनच सांगते की नामस्मरणामध्ये खरंच खूप ताकद आहे. आणि ज्या वेळेला खरोखर मनामध्ये एखादा कुठला तरी एक मोठा आघात आपल्यावरती झालेला असतो, त्यावेळेला अगदी 2 मिनटं जरी आपण आपल्या स्वामी महाराजांजवळ बसलो, आपल्या मनातली इच्छा व्यक्त केली, रडलो, त्यांना आपले जे काही प्रॉब्लेम आहे ते सांगितले, तर खरंच नक्की त्यातून मार्ग हा नक्कीच निघतोच निघतो. हे असे बरेच अनुभव मी अनुभवलेले आहेत.
आज आवर्जून तो अनुभव एक सांगावासा वाटतो. मी बऱ्याच दिवसापूर्वी बोलली होती की मी तो अनुभव ऑन कॅमेरा मी सांगणार आहे. तर हा अनुभव आहे 2020 साली माझ्यासोबत घडलेला. खूप तो दिवस म्हणजे अगदी अविस्मरणीय आहे माझ्यासाठी, तो मी कधीच विसरू शकणार नाही. कोरोना काळ होता, खूप काही म्हणजे सगळीकडे अगदी सील केलेलं होतं, म्हणजे कोणाला इकडे जाऊ देत नव्हते, तिकडे जाऊ देत नव्हते. पण एक माझ्या मिस्टरांना असं वाटलं की मी माझ्या मित्राची, त्यांच्या मित्राची जी गाडी होती, तर त्यांच्या मित्राने त्यांना कॉल केला की आपल्याला असं असं जायचं आहे आणि आपल्याला गाडी घरी घेऊन यायची आहे. यांना असं वाटलं आपण जाऊ, अर्धा एक तासामध्ये ती गाडी घेऊन येऊ, म्हणजे ती गाडी त्यांच्या सासरी ठेवलेली होती. आणि झालं असं की इकडनं ते सुखरूप गेले, मात्र त्यावेळेला तिकडून येताना त्यांना उशीर झालेला होता. आणि त्या दिवशी होती अमावस्या. सहजासहजी हे अमावस्येच्या दिवशी बाहेर पडतच नाही, कारण काही ना काही घटना घडतच असतात. तर त्या दिवशी अमावस्या होती हे कोणाच्याच लक्षात नव्हतं. आणि अक्षरशः म्हणजे त्यांचा एवढा विचित्र प्रकारे त्या दिवशी त्यांचा ॲक्सिडेंट झाला. अगदी म्हणजे गाडी स्लिप झाली आणि गाडी रोडच्या त्या साईडला पडली आणि हे जे होते हे अगदी झाडाच्या याच्यावरती त्यांचं डोकं आदळलं गेलं. इतका विचित्र ॲक्सिडेंट त्यांचा झालेला होता. आणि तो जो बुक्का मार लागलेला होता तो अगदी कवटी म्हणजे थोड्याच याच्याने वाचलेली होती त्यांची. म्हणजे डॉक्टरही बोलले होते की तुम्ही खरंच काहीतरी तुमच्या मागे दैवी शक्तीच होती की तुम्ही यातून बाहेर निघू शकले. आणि त्यावेळेला नेमकं असं झालं की मी उपासनेला बसलेली होती. स्वामी महाराजांची उपासना, माझे जे गुरु आहेत त्यांची उपासना, मी उपासनेला बसलेली होती आणि सहज मनात एक विषय आला की यांना फोन करावा. मी फोन करते पण फोन कोणी उचलत नव्हतं. मला डाऊट आला थोडासा, कारण असं कधी होत नाही की मी फोन करणार आणि हे फोन उचलणार नाही. आणि त्या दिवशी नेमकं असं झालं की तो फोन उचलला ॲम्ब्युलन्सवाल्यांनी आणि ते मला सांगू लागले की ताई असं असं झालेलं आहे, यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, हे बेशुद्ध अवस्थेत इथं पडलेलं आहे. आता त्यांचे मित्र त्यांच्यासोबत होते, पण त्यांनी त्यांची एक जाताना एकाच गाडीवर गेले आणि येताना मात्र ते त्यांच्या गाडीवर होते, हे यांच्या गाडीवर होते. त्यांची गाडी खूप पुढे निघून गेलेली होती आणि हे मागे होते. रस्ता तो खूप खडतर होता आणि त्याच्याने असं झालं की ते कधी पडले काय पडले हे त्यांच्या मित्राला माहिती नाही. दूर दूर कोणी दिसत नव्हतं. पण त्यावेळेला कुठून कशी ॲम्ब्युलन्स आली आणि त्यांना तो प्रसंग दिसला त्या दादांना, जे ॲम्ब्युलन्सवाले होते ते, त्यांनी लगेच ताबडतोब गाडीतून बाहेर आले आणि त्यांनी यांना हलवण्याचा प्रयत्न केला, उठवण्याचा प्रयत्न केला, पण हे डोक्याला मार लागल्यामुळे बेशुद्ध पडलेले होते. बिलकुल ज्या वेळेला त्यांनी मला सांगितलं हा प्रकार, त्यावेळेला माझं बिलकुल म्हणजे लक्षच लागत नव्हतं. अगदी जणू जशी डरकाळी फुटते ना तशा प्रकारे माझा काहीतरी प्रकार झालेला होता. खूप 2020 जे पहिलं लॉकडाऊन होतं ते आणि जे दुसरं लॉकडाऊन होतं ते खूप विचित्रप्रमाणे मी अनुभवलेलं आहे. आणि आयुष्यात अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्याची आपण किती उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला तर त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळत नाही. मग ते आर्थिकही असू शकतात, तसंच काहीतरी म्हणा. मी एक वेळा केंद्रामध्ये आरती घेतलेली होती आणि मी आरतीला गेली ज्यावेळेला यांचा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेला. म्हणजे थोडे दिवस गेल्यानंतर जसे केंद्र उघडायला लागले, केंद्रामध्ये जाऊ द्यायला लागले, त्यावेळेला मी केंद्रात आरती घेतली, नैवेद्य घेतलेला होता आणि सद्गुरुनाथा ही प्रार्थना सुरू झाली. मला अक्षरशः माझं रडूच आवरलं जात नव्हतं. मी स्वामींना एक प्रकारे माझ्या सगळ्या प्रश्नांची फक्त विचारत होती की स्वामी माझ्या आयुष्यात असं का? जणू असं वाटत होतं स्वामी माझ्यासमोर बसले आणि मी त्यांना प्रश्न अगदी खोदून खोदून विचारते. पण त्याच दिवशी मी घरी आले आणि एक वेगळ्याच प्रकारची पॉझिटिव्हिटी मला जाणवायला लागली आणि मी त्याचा अनुभवही घेतला की यांचा जो स्वभाव आहे तो सहजासहजी बदलणारा नव्हता. पण म्हणतात ना, कोणाला कोणाचा आधार नसला की फक्त भगवंतच आपल्या आधाराला उभा असतो. त्याचप्रमाणे माझ्यासाठी माझे स्वामी आणि माझे गुरु, माझे अरुण काका माझ्यासाठी सपोर्टला उभे होते. पण हा आवर्जून सांगेल की माझ्या ह्या काळामध्ये माझ्या सोसायटीतील लोकांनी मला खूप खूप मदत केली. खूप. कोणी कोणाच्या घरी जात येत नव्हतं, पण त्यावेळेला माझ्या सोसायटीतल्या लोकांनी खूप मदत केली मला की आजन्म मी त्यांचे उपकार नाही विसरू शकत.
कारण एरवी सगळे मदत करतात, पण ज्यांनी आपल्याला दुःखात मदत केलेली असते अशांना आपण कधीच विसरू शकत नाही.
कर लेता हूँ.
त्यांचे उपकार तर नाहीच नाही.
चलो बाहर
असंच काहीतरी माझ्यासोबत हा अनुभव घडला आणि कालांतराने हळूहळू हळूहळू यांच्या स्वभावामध्ये खरंच खूप बदल होत गेला.
अरे मैं थक गया हूँ.
संयम ठेवा. स्वामी सेवा करताना प्रत्येक जण डगमगतो.
तू फ्रेंड जाशील ना याची?
प्रत्येकाला वाटतं मी एवढी सेवा केली माझ्याच आयुष्यात, माझ्याच प्रारब्धात असं काय आहे. पण बघा, जोपर्यंत आपल्या पारड्यामध्ये पुण्य जमा होत नाही, नामस्मरणाची बँक आपली फुल होत नाही, तोपर्यंत आपल्यासोबत काहीतरी चांगलं होईल याची संभावना नसते.
मी बहुत थक गया हूँ.
हा, ज्या वेळेला तुमचं पारडं भरेल ना त्यावेळेला नक्की तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी पॉसिबल असतात.
हे बघ, थांब. अरे मला कोण मदत करणार?
आजही असं काही नाही आहे की भरगच्च
हा ठीक आहे.
आर्थिक परिस्थितीने आम्ही भरपूर काही आहोत, पण नाही, जे काही आहेत स्वामींच्या कृपेने आहेत.
म्हणजे बाप अभी यहाँ पर
स्वामींवर विश्वास ठेवून असतो.
तो यहाँ पर
येतात प्रश्न समोर भरपूर भयंकर असतात, पण स्वामी महाराज त्यातून मार्ग नक्कीच काढून देतात.
बस फ्लावर देखना सब. ओए, ये बाल किसका है?
बऱ्याच वेळा खूप विचित्र विचित्र प्रसंग येतात ओढावून, पण त्यातून महाराज नक्कीच आपल्याला तारतात.
थांब काहीतरी.
संयम ठेवा, सेवा करा, सेवेकरी व्हा. आणि मी तर म्हणेल, जेवढं नामस्मरण जमेल ना तेवढं नामस्मरण नक्कीच करत राहा. स्वामी आहेत पाठीशी. स्वामींनी एकदा आपला हात धरला ना, स्वामी कधीच सोडत नाही. श्रोते हो, आजचा अनुभव हा तुम्हाला कसा वाटला? हा माझा स्वतःचा अनुभव होता. नक्कीच मला अभिप्राय सांगा. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला, आजची केलेली सर्व सेवा स्वामीचरणी अर्पण करते आणि इथंच सेवेला पूर्णविराम देते. पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका विषयासोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.